मी इंदुबाई गाडे नाशिकहून आलेली. भरपूर दवाखाने केले, भरपूर वैद्यवाणी केले, पण फरकच पडत नव्हता. महाराज तुम्ही जेव्हा बोलले तर इथे शक्ती सगळी बाहेर पडेल, तर तसंच तुम्ही म्हणल्याप्रमाणे सगळी शक्ती, इतका इतका त्रास झाला मला, इतक्या ढेकरच्या रूपामध्ये इतका त्रास झाला मी सांगूच शकत नाही तुम्हाला. आणि त्याच्यातनं उलटी पण झाली मला. उलटी झाली तर माझे क्षणभर डोळे उघडले गेले लगेच. इतका म्हणजे मला असं तेवढी उलटी झाल्यानंतर शरीर पूर्ण असं हलकं झाल्यासारखं वाटलं, पूर्ण बाहेर पडलं माझ्या शरीराच्या. मी आज पंचवीस वर्ष झाली इतकी दवाखाने करत फिरते, इतकी वैद्यवाणी करत फिरते, तो कुठेच गुण येत नव्हता, पण मला असं हलकं झाल्यासारखं वाटलं लगेच तो क्षणभर असं.
जी काही पीडा होती ती उलटीद्वारे बाहेर पडली. तुम्हाला भरपूर ठिकाणी दाखवलेलं असेल तुम्ही.
हो, खूप ठिकाणी दाखवलं, इतका पैसा घातलाय मी दवाखान्यात, पण माझ्या मिस्टरांनी भरपूर पैसे घातले दवाखान्यात, पण भरपूर ठिकाणी नेलं मला, खूप दवाखाने केले आम्ही.
हा, तुम्हाला खाऊ घातलेलं खाऊ घातलेलं सांगितलं होतं, चारलेलं सांगितलं होतं. नाही, तुम्हाला सांगितलेलं होतं ना, खाऊ घातलेलं आहे, चारलेलं आहे, सांगितलं होतं ना.
हो, सांगितलं होतं, खाऊ घातलंय, चारलंय.
हा, मग ते खाऊ घातलेलं पडून गेलं डायरेक्ट इथं संकल्पामध्ये असं आहे.
हो, इतकं म्हणजे मला मी उलटी थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण तरी ती उलटी होत होती मला इतकी जोर जोरात.
आता शरीर मोकळं झालं असेल तुमचं पूर्ण.
हो, शरीर मोकळं झालंय. तुम्ही माझं
दत्त कृपा झाली म्हणायची. जो संकल्प केला दत्त परमेश्वर पूर्ण करते.
श्री सरकार धाम की जय.
सरकार की.